मिरजेतील मिरज हायस्कूल रस्त्यावर असणाऱ्या शिवराज कॉम्प्लेक्समधील दोन फ्लॅट चोरट्यांनी फोडले आहेत. सदरची घटना शुक्रवारी सायंकाळी सात वाजता घडली आहे. सदरचे दोन्ही फ्लॅट बंद असल्यामुळे चोरट्यांनी याचा फायदा घेत कुलूप कडी तोडून आत प्रवेश करत कपाटातील सोन्याची कर्णफुले लंपास केली, तर एका फ्लॅटमध्ये काहीच हाती लागले नाही. सदरचे नागरिक रात्री परत आल्यानंतर त्यांना याबाबतची माहिती मिळाली. मात्र किरकोळ चोरीचा प्रकार असल्यामुळे पोलिसात तक्रार दिली नाही. मात्र भरवस्तीत घरफोडी झाल्यामुळे नागरिकातून भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबत मिरज पोलिसांनी घटनास्थळी पाहणी केली.
मिरज मध या मध्यवस्ती वस्तीमध्ये शिवराज कॉम्प्लेक्समध्ये राहतो. माझं नाव अजित पाटील आहे. आमच्या घरी काल संध्याकाळी सातच्या दरम्यान मेन दरवाजा तोडून आतला कपाटाचं क मोडतोड करून काय चोरी चोरी झालेली आहे. त्या काही म्हणजे म्हणजे तपास चालू आहे. आम्हाला आमच्या भागामध्ये पोलीस गस्त वाढ देऊन काय चोरट्यापासून संरक्षण द्यावं ही विनंती आहे.
फ्लॅट आहे तो माझ्या भावाचा आहे, ते मी भाड्यानं दिलं आहे आणि काल दुपारी सातच्या दरम्यान आम्हाला चो चोरी झाली असा संशय आहे. मला अकरा वाजता समजलं चोरी झाली ते आणि त्यांच्या काही कानात सोन्याचे कानातले चोरीला गेले, एवढा मला अंदाज आहे. आता मालक हे जे राहतात ते पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंटला आता सध्या गेल्यात त्यांनी. बस, श्रद्धा चलवादी.